नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दुष्यंत चतुर्वेदी आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. डॉक्टर अतुल लामसोंगे कनक खुशी न्यूज चॅनलवर. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवसेनेत प्रवेश करून विधान परिषद गेलेले दुष्यंत चतुर्वेदी यांनी पुन्हा पक्षांतर केले असून यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. काँग्रेसचे माजी मंत्री सतीश चतुर्वेदी यांचे पुत्र असलेले दुष्यंत यांनी 2020 शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता. त्यानंतर ते लगेचच विधान परिषदेवर गेले. आता पुन्हा त्यांचा डोळा विधान परिषदेवर असल्याने ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल झाल्याचे सांगण्यात येत आहे. ते ठाकरेच्या शिवसेनेत आल्यानंतर पक्षातून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. त्यावेळी ते शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे आपले मित्र असल्याचे सांगत होते. आता त्यांनी मित्राच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. याबद्दल ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्यांनी चतुर्वेदीवर टीका केलेली आहे. चतुर्वेदी कुटुंबीय सत्तेसाठी राहू शकत नाही, त्यामुळे आधी काँग्रेसमध्ये संधी मिळत नसल्याचे बघून शिवसेनेत प्रवेश केला आणि आमदारकी मिळवली. आता एकनाथ शिंदे यांच्याकडून विधान परिषदेत जाण्यासाठी ते पक्षांतर असल्याची टीका शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी केलेली आहे. दरम्यान शनिवारी मुंबईत दुष्यंत चतुर्वेदी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. यामुळे शिंदे यांनी पक्षाचा ध्वज देऊन त्यांचे स्वागत केलेले आहे. आता दुष्यंत चतुर्वेदी यांचा एकनाथ शिंदे शिवसेना गटामध्ये किती काळ राहणार की घर वापसी होणार उद्धव ठाकरे गटामध्ये की नवीन दुसऱ्या कोणत्या पक्षामध्ये जाणार, याकडे आता राजकीय नेत्यांचे लक्ष लागलेले आहे. परंतु शिवसैनिक मात्र सत्तेसाठी पक्षांतर केल्याची टीका करीत असल्याचे दिसून येत आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.